नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला ह्या ठिकाणी कापसाची पाचवी फवारणी बघायची. यामध्ये आपल्याला कोणती फवारणी घ्यायची त्या प्रकारे मला भरपूर फोन आले चौथ्या फवारणीला. तर आपण त्यांना बायो तीनशे तीन प्रोपेक्स सुपर असं मालिकुल त्यांना सांगितलं होतं, त्यांनी फवारणी केले, चांगल्या प्रकारे त्यांना रिझल्ट पण आलेला आहे. त्यानंतर जर विचार केला तर हा बघा, हे आहे ह्या कापसामध्ये फाट्याची खूप संख्या झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल दोन्ही कापसामध्ये फरक काही म्हणजे हे झालेलं आहे, तुम्हाला फाटे फुटलेले आहेत, त्यामुळं मध्ये जाता देखील येणं आलं आहे. त्यानंतर हाईट देखील विचार केला तर माझ्या बरोबर डोक्याबरोबर हे कापूस आलेला आहे, म्हणजे साडेपाच फूट ह्याची हाईट झालेली आहे कापसाची. म्हणून तुम्ही बघू शकता ही हाईट. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे की जेणेकरून आपले जे फाटे आहेत, त्यानंतर फाट्याला जेवढे बोंड आहेत, आज जर विचार केला तर फाट्याची जर आपण ह्या ठिकाणी बघायला गेलो तर हे बघा बोंडाची संख्या. पण आपल्याला ह्या ठिकाणी जे जे बोंड आहे हे पोसण्यासाठी आपल्याला एखादी जिब्रिक अशी हे मालिकुल घ्यावं लागणार आहे. जसं की तुम्हाला हंस नावाचं मोती कंपनीचं येतं आहे. त्यानंतर तुम्ही जर विचार केला तर आपण गरडा कंपनीचं चमत्कार चमत्कार जे येतं आहे त्याची देखील आपण फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये क्लोरोमायक्रेट कंटेन असणारं जी की हाईट थांबणारं संजीवक जे आहे ह्याची फवारणी तुम्ही करू शकता. आणि आता जर पाचव्या फवारणीचा विचार केला तर हे काही ह्या ठिकाणी तुम्ही लक्षात आला असेल, तुम्हाला चित्रात दिसत आहे हे, जेणेकरून हे थ्रिप्स आहेत, जे हे थ्रिप्स जे आहेत ते तुम्हाला पानावर जे बसून अन शोषून घेतात, रस शोषून घेतल्यानंतर त्याचा परिणाम हे का हे अशा प्रकारे होऊ शकतो. हे जे पानावर आहे हे हे का हे, त्यानंतर ह्याच्यावर तुम्हाला दिसत पण आहे की उडून गेलेत ह्या ठिकाणी, तुम्हाला ते देखील दाखवतो. तर आपण जर विचार केला तर पाचव्या फवारणीला आपल्याला हे उडत ह्या काही पांढरी मासे हे का जे तुम्हाला दिसत पण आहे, त्यामध्ये मी झूम करून तुम्हाला दाखवलेलं आहे या फोटोमध्ये. खूप असे थ्रिप्स पांढरे मासे आहेत, जर तुम्ही चलत असाल तर तुम्हाला ह्या ठिकाणी उडताना देखील दिसत आहे. त्यामुळं आपल्याला ह्याचे जे शेंडा आहे थोडासा एक दहा ते बारा दिवस ह्याची हाईट थांबते. हाईट थांबल्यानंतर जे खाल्ले बोंड आहेत तुम्हाला पोसायचं काम करतं आहे. ह्या कापसाला आपल्याला ऐंशी एक चाप आहे आणि बोंड पण चांगले आहेत, ऐंशी नव्वद बोंड आहे ह्या ठिकाणी. तर आपण विचार केला तर फक्त आपल्याला एक संजीवक घ्यायचे, हाईट थांबवायचं. त्यानंतर आपल्याला घ्यायचे झिरो बावन्न चौतीस वॉटर सोल्युबलमध्ये. त्यानंतर आपल्याला घ्यायचे पोलीस, गरडा कंपनीचं जो पोलीस पोलीस देखील काम करते, त्याच्यामध्ये ॲसिटामाप्राईट आणि फेब्रोनियल चाळीस चाळीस टक्के कंटेन आहे. तसं क दुसऱ्या कंपनीचं असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. जे तुम्हाला चांगलं योग्य वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. आणि एक बोंड अळीसाठी डिनिटॉल किंवा प्रोपेक्स सुपर तुम्ही घेऊ शकता. प्रोपेक्स सुपर जर तुम्ही वापरलो तर तीस एम एलनं वापरा, तीस एम एलच्या परी वापरू नका, कारण ह्याचे जे पानं आहेत ते हे कवळे न दिसता तुम्हाला ह्याचे रटपणा आलेला दिसतो. तर जे कुणाला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, जर कोणाला काही अडचण आली असेल शेतीबद्दल माहितीची किंवा काय लावायचे, आता भुईमुगाची लागवड ते नाही, जर काही अडचण आली असेल, कोणतं तणनाशक वापरावं, काय करावं, सर्व तुम्हाला माहिती. आपला नंबर आहे मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा. व्हॉट्सअप देखील हेच आहे. जर कुणी शेतामध्ये जरी औषध आणलं असताल आणि जर प्रमाण समजत नसेल किंवा काही होत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता मला, ह्याचं काय वापरलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे, जेणेकरून दुकानदार देखील सांगितलेलं असते. परंतु मला त्या दुकानाचा फोन वगैरे दुकानदाराचा फोन जरी लागत नसेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा आहे. तर तुम्ही ह्याची फवारणी शंभर टक्के करून घ्या, चांगला रिझल्ट येईल. तुम्ही <clears throat> त्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बोंड पोसण्यासाठी चमत्कार, त्यानंतर आपल्याला घ्यायचे पोलीस, त्यानंतर आपल्याला घ्यायचे एक अळीसाठी औषध, असे तीन ह्याचे आणि एक वॉटर सोल्युबल म्हणजे झिरो बावन्न चौतीस बोंड पोसण्यासाठी, असे आपल्याला चार प्रकारचे औषध घेऊन याची फवारणी करायची. धन्यवाद. जर कुणी नवीन असताल तर सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.